नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल, तुम्हाला त्रास व्हावा असा त्याचा एकमेव उद्देश असेल, त्याच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतोय याचा त्याला काही फरक पडत नसेल, तर अशा वेळेस कोणत्या पद्धतीने त्या व्यक्तीबरोबर वागावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे जशास तसे वागा, म्हणजेच त्या व्यक्तीला देखील तुम्ही दुर्लक्ष करायला सुरुवात करा. कधीकधी आपण एखाद्याला जास्तच अटेन्शन देतो, बारीक सारीक गोष्टीची त्याची जास्तच काळजी करत बसतो. ह्या सगळ्या गोष्टी करण्याआधी ती व्यक्ती त्या लायकीची आहे का हे आधी तपासून पहा. प्रमाणापेक्षा जास्त नात्याची गरज आपल्यालाच आहे, समोरच्याला असं दाखवण्याची काहीही गरज नाही. त्यामुळे थोडंफार का होईना समोरच्याला इग्नोर करायला शिका. प्रत्येक वेळी त्याच्यासाठी हजर राहू नका आणि आपली किंमत कमी करून घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. उठसूट समोरच्याला तू कुठे आहेस, काय करतोस, जेवलास का, तू काय करतेस किंवा काय करतोस असे प्रश्न विचारणं पहिलं बंद करा. अशाने समोरचा व्यक्ती देखील वैतागतो आणि आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतो. जर एखादी गोष्ट समोरच्याला आवडत नसेल तर मुद्दाम करण्याची काहीही गरज नाही. प्रॅक्टिकल राहायला शिकलं पाहिजे, नाहीतर आपली किंमत आपोआपच कमी होऊ लागते. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवायला सुरुवात करा. आपल्यात काही कमी आहे का, आपलं कुठे चुकत आहे का, आणि आपलं चुकत असेल तर ते दुरुस्त करायला आपण काय केलं पाहिजे, या गोष्टी आपण आणखी चांगल्या प्रकारे कशा करू शकतो याकडे लक्ष द्या. स्वतःला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी करायला सुरुवात करा. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला इग्नोर करायचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर, स्वतःच्या ध्येयावर, स्वतःच्या प्रगतीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. तुमचे छंद, तुमच्या आवडत्या गोष्टीसाठी आवर्जून वेळ काढा. असे केल्याने तुमचा आत्मविश्वास आणि सेल्फ रिस्पेक्ट वाढेल. त्यामुळे तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीचा विचार करण्यासाठी वेळसुद्धा मिळणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे जर समोरची व्यक्ती आपल्याला किंमत देत नसेल, आपल्याला इग्नोर करत असेल, आपल्याला वेळ देत नसेल तर बदल स्वतःमध्ये करून घ्या. समोरच्या व्यक्तीला तुमचा फायदा घेऊन द्यायचा नाही. त्याला दाखवून द्या की मी रिकाम टेकडी नाही किंवा मी रिकाम टेकडा नाही, मला देखील काम असतं.
हे सगळं तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही स्वतःला कामात बिझी ठेवाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.